बार्शी रोडवरील निक्की बारसमोर टिप्परने ग्रामसेवक महिलेच्या स्कूटीला उडवले, महिला गंभीर जखमी, उपचारासाठी रुग्णालयात दाखल. लातूर शहरातील बार्शी रोडवर असलेल्या निक्की बारच्या समोर आज दिनांक 1 मार्च रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान लातूरहून 12 नंबर पाटीकडे जाणाऱ्या रोडवर ग्रामसेवक महिला सुलोचना ढोबळे यांच्या स्कूटी क्रमांक MH 24 BF 4394 च्या स्कूटीच्या भरधाव वेगात 12 नंबर पाटीकडे जाणाऱ्या टिप्पर क्रमांक MH 24 J 5152 ने पाठीमागून जोराची धडक दिली आहे. या धडकेत महिला ग्रामसेवक सुलोचना ढोबळे या गंभीर जखमी झाल्या असून तातडीने नागरिकांनी ग्रामसेवक सुलोचना ढोबळे यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. घटनास्थळी MIDC police ठाण्याचे पोलीस दाखल झाले असून घटनेचा पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे MIDC पोलिसांनी सांगितले आहे. ग्रामसेवक सुलोचना ढोबळे या कासारखेडा येथे ग्रामसेवक म्हणून कार्य करत असल्याची माहिती मिळत आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.